भाजपाने ईव्हीएम मशीनमध्ये घोळ केल्याचा पराभूत उमेदवार गीतांजली कोळी यांचा पत्रपरिषदेत आरोप. मुस्लिम मतदान पूर्णपणे मिळाल्याचा एमआयएमचे फारुख शाह यांचा ठोस दावा. खानदेश गोशाळेच्या मैदानावर जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांच्या श्रीराम कथा सभामंडपाचं भूमिपूजन. आणि dhule शहरातील महिंदळे शिवारात संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिर भूमिपूजन सोहळा संपन्न. राज्यभरात भाजपाने मिळवलेल्या भरभरून यशावर शंका उपस्थित केल्या जात आहेत. सत्तेचा गैरवापर करत भाजपाने ईव्हीएम प्रणालीत घोळ केल्यामुळेच शिरपूर मतदारसंघात त्यांना हे यश मिळाल्याचा आरोप अपक्ष उमेदवार गीतांजली कोळी यांनी केला आहे. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत गीतांजली कोळी यांनी सांगितलं की, गावातून तुम्हाला मतदान कसं पडलं नाही म्हणून अनेक फोन आले. जास्तीत जास्त पन्नास हजार व कमीत कमी तीस हजार मते मला पडण्याची अपेक्षा होती. शिरपूर येथील सहा उमेदवारपैकी सर्वात जास्त मी गावोगावी फिरली असताना न फिरणारे उमेदवार यांना पाच हजार मते मिळाली आहेत. साठ सत्तर गावांमध्ये प्रचार केला. मतांमध्ये घोळ आहे. हे आदिवासी टोकरे कोळी जमातीला dhule जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी फार मोठं षडयंत्र आहे. शिरपूर राखीव मतदारसंघ येथे मशीनमध्ये असलेल्या घोटाळ्यासंदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे, असं देखील गीतांजली कोळी यांनी स्पष्ट केलं. आदिवासी समाज मोठा आहे. आमदार पावरा यांची लोकप्रियता घसरत चालली आहे. मात्र हे निवडून आले हे मात्र मान्य नाही. शिरपुरात शेतकरी देखील मोठ्या संकटात आहे. मतदारांचा विश्वासघात झाला आहे. आज देखील अनेक महिलांना ladki_bahin_yojana चा लाभ मिळाला नाही. त्यामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नाराजी देखील होती, असा देखील आरोप गीतांजली कोळी यांनी यावेळी केला. पत्रकार परिषदेला रवींद्र कोळी, गिरधर महाले, हेमराज कोळी उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात भाजपाचे उमेदवार विजयी झाले आहेत. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीतील कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी, डोंगरे कोळी इत्यादी जमातीच्या जातीच्या दाखल्यांचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल. कोळी समाजाचे प्रश्न सोडवावेत अशी देखील मागणी गीतांजली कोळी यांनी यावेळी केली.
सोळाशे बत्तीस आमचे तर हजार हजार लोकसंख्येचे गाव आहे, पाच पाचशे लोकसंख्येचे गाव आहे. तर आमचे लोक कशासाठी लढतोय आम्ही की आम्हाला टोकरे कोळ्यांचं प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र आम्हाला सुलभतेने मिळत नाही.
नाही, शेवटपर्यंत लढली, शेवटपर्यंत एक महिला शेवटपर्यंत लढते. मला अनेक त्यांनी लाचार त्यांचे गुलाम होण्यासाठी मला अनेक ऑफर आल्या. का मी एक सर्वसामान्य महिला आहे, मला एवढ्या मोठ्या धनदांडग्या लोकांकडून ऑफर येणार नाही का? पण मी माझ्या समाजाचा लढा देण्यासाठी तिथं उभी होती. कारण जे पंचवीस आमदारांचे टोळकं आहे जे आमच्या समाजाला विरोध करतो त्याच्यापैकी काशीराम पावरा एक प्रमुख होते आणि त्या काशीराम पावरांना विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व घेऊन मी पंचवीस आमदारांच्या विरोधात एकटी महाराष्ट्रातून एक महिला उभी होती आणि ताकदीने उभी होती. यासाठी मला संपूर्ण महाराष्ट्रातून मला जवळजवळ एक लाख रुपये माझ्या समाजाने गोळा करून दिले प्रचार यंत्रणेसाठी, पत्रकं छापण्यासाठी, गाडी वाहन खर्चासाठी. आणि त्या पैशातून मी यंत्रणा राबवून मी हा प्रचार केला. गावोगाव रिक्षाने फिरली. विचार करा, धुळ्याहून मी रोज रिक्षाने जायची आणि तिथून प्रचार वाहनामध्ये फिरायची. एक महिला असून मी खेडोपाडी फिरली. मला अनेक अनेक आमिष देण्याचा प्रयत्न झाला, दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, पण मी कधी न डगमगता, कारण माझ्या समाजाचा गोरगरिबांचा इथे प्रश्न होता. जर शिरपूर मतदारसंघात माझ्या समाजाचं लीड घेऊन मी निवडून आली असती किंवा माझं लीड दिसलं असतं तर नक्कीच मोठ्या प्रमाणावर आम्हाला आमचा प्रश्नावरती ताकदीने मांडण्यासाठी आमचा तो प्रयत्न होता आणि तो प्रयत्न करण्यासाठी मी मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केलेला आहे. जर आम्ही आदिवासी म्हणून आम्हाला मान्यता राहिली नसती संविधानाने दिलेल्या आमच्या अधिकाराची, तर आम्ही तिथं उभं राहू शकलो असतो का? मी एक टोकरे कोळी महिला म्हणून, टोकरे कोळी आदिवासी महिला म्हणून शिरपूर राखीवमधून लढली आणि उभी राहिली. हा आमच्या या बोगस बोलणाऱ्यांना हा तोंडावर तमाशा आहे की आमच्या टोकरे कोळ्यांची संख्या dhule जिल्ह्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे. भिल आणि टोकरे कोळी आम्ही जवळजवळ एका वस्तीजवळ राहतो आणि भिलांचाही विकास झालेला नाही, भिल लोकांचा आणि आमचा टोकरे कोळींचाही विकास झाला नाही. त्याच्यामुळे दोघं बांधवांसाठी मी तिथं लढा देत होती आणि माझे प्रश्न त्यांच्यापर्यंत, त्यांचे प्रश्न मी ऐकून घेतले आणि तेवढ्या ताकदीने त्यांचे प्रश्न उचलले गेले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीतर्फे बटेंगे तो कटेंगे, हिंदुत्व एक है तो सेफ है अशा पद्धतीनं आवाहन करून धर्माच्या आधारावर निवडणुकीचा मोठ्या प्रमाणावर प्रचार करण्यात आला. मात्र संपूर्ण हिंदू धर्माचं मतदान भाजपा उमेदवारास मिळालं नसल्याचा एम I एमचे पराभूत आमदार फारुख शाह यांनी म्हटलं आहे. तसेच मुस्लिम समाजाचं असलेलं संपूर्ण मतदान आपल्यालाच मिळाल्याचा ठोस दावा देखील फारुख शाह यांनी केला आहे. याच बळावर इतर समाज घटकांच्या सहकार्याने राजकारण आणि समाजकारणात देखील यापुढे सक्रिय राहण्याचंही फारुख शाह यांनी यावेळी म्हटलंय.
मेरे प्यारे दोस्तों और साथियों, आप सब लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ और सिर्फ आप लोगों का नहीं बल्कि मेरी पूरी कौम और मेरे समाज का, मेरे जितने उलमाए कराम है, जितने मसलक के लोग हैं, जो हमारी ख़वातीन, हमारी मस्तूरात, इन तमाम लोगों का मैं तहे दिल से शुक्र अदा करना चाहूँगा। आप सब लोगों ने बहुत कोशिशें की, बहुत मेहनतें की, आयत करीमा का विर्द किया, नमाज़ें पढ़ी, रोज़े रखे और अल्लाह का शुक्र है। आप लोग ये मत समझिए कि हमारी हार हुई है, बल्कि अल्लाह का शुक्र है कि ये मेरी नहीं है, मेरे पूरे कौम और पूरे समाज की जीत है अल्हम्दुलिल्लाह। आप लोग इस बात से अंदाज़ा लगाइए कि आज के जो इलेक्शन में टोटल वोट एकोणसत्तर हज़ार हुई थी मुस्लिम वोट, सिर्फ एकोणसत्तर हज़ार मुस्लिम वोट हुई हमारी और अल्लाह का शुक्र है कि हमको एकोन अस्सी हज़ार वोट मिली। ये हमारे लिए बहुत बड़े फ़ख्र की बात है। और साथियों, आप लोग ये समझिए कि ये जो धुलिया शहर है, ये कोई मालेगांव शहर नहीं कि भाई यहाँ जो भी कोई चुनकर आएगा तो मुस्लिम ही आएगा, ऐसा नहीं है। यहाँ पर ये सब जातिवाद का जो राजकारण इन्होंने लाया था, उसमें भी अल्हम्दुलिल्लाह हम उनको भारी पड़े। उनके समाज की ढाई लाख वोट थी, ढाई लाख में से उसको सिर्फ एक लाख वोट मिली। हमारी एकोन अस्सी हज़ार वोट होने के बावजूद अपनों को पूरी पूरी वोट मिली. ये आप सब लोगों की मेहनत और इत्तेहाद और इत्तेफाक का नतीजा है. तो आप लोग बेफिक्र रहिए. आप लोगों ने देखा कि पिछले पाँच सालों में अल्लाह ताला ने मुझे इज्जत से नवाजा था, मुझे ओहदे से नवाजा था. मैंने पूरी ईमानदारी से अपने कौम और समाज का काम किया था और हम लोग जातिवाद नहीं है, इसलिए हमने जो हमारे दूसरे भाई है, हिंदू भाई, दलित भाई, सिख भाई, उन तमाम लोगों के काम किए थे और आज उसी का नतीजा है कि हमको सिर्फ मुसलमान भाइयों ने नहीं बल्कि दस हज़ार वोट दूसरी तरफ से भी मिली है. तो आप लोग इत्मीनान रखो, ये आप लोगों की जीत है, आप लोगों के इत्तेहाद और इत्तेफाक की जीत है कि जो हमारी कौम है पूरी तरह से मुत्तहिद रही, पूरी तरह से, और हंड्रेड परसेंट वोट अल्हम्दुलिल्लाह हमको मिली है उसमें से. तो आप लोग बिल्कुल दिल छोटा मत कीजिए. अभी आपने देखा हिंदुस्तान आज़ाद होने के बाद कभी भी यहाँ मुस्लिम आमदार नहीं था पाँच साल से. अभी तक तो अल्लाह ताला ने हमको संभालता आया, इंशाअल्लाह आगे भी अल्लाह हमारे साथ रहेगा.
क्या बात है, क्या बात.
के साथ हमारा इत्तेहाद और इत्तेफाक हमेशा के लिए कायम रखना चाहिए. हमको जाति सलोखा बनाते हुए अपने शहर का विकास कैसे हो, तरक्की कैसी हो, हम सब लोगों में इत्तेहाद कैसे कायम रहे, इस पर ध्यान देना है.
बहुत अच्छा.
आप लोगों का बहुत बहुत शुक्रिया। और जहाँ भी मेरे कौम, मेरे समाज को, मेरे शहर को मेरी जब भी ज़रूरत पड़ेगी इंशाअल्लाह ये आपका खादिम आपके लिए हाजिर है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील ओम श्री ग्रुप व हंसराज ओंकार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे धुळेकरांना श्रीराम कथा श्रवणाची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. जगद्गुरू स्वामी राम भद्राचार्य हे श्रीराम कथेचं निरूपण करण्यासाठी जानेवारीत dhule दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर dhule शहरातील मालेगाव रोडवरील खानदेश गोशाळेच्या मैदानावर सभा मंडपाचं भूमिपूजन आणि ध्वजारोहण समारंभ स्वामी नारायण मंदिराचे कोठारी संत आनंदजीवन स्वामी, एकविरा देवी मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव, प्राध्यापक प्रकाश पाठक यांच्या हस्ते पार पडला. पवित्र श्रीराम कथा पर्वणीचा भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन संत आनंदजीवन स्वामी यांनी यावेळी केलं. शहरातील मालेगाव रोडवरील खानदेश गोशाळेच्या मैदानावर दिनांक दोन ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांच्या श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कालावधीत दररोज दुपारी तीन ते दुपारी सहा वाजेपर्यंत श्रीराम कथेचं निरूपण केलं जाईल. यासाठी हंसराज ओंकार चॅरिटेबल ट्रस्ट ओम श्री ग्रुपने तयारीला वेग दिला आहे. जगद्गुरू रामभद्राचार्य यांच्या श्रीराम कथेसाठी सुसज्ज व्यवस्था करण्यात येईल. विशेष म्हणजे अयोध्या येथील श्रीराम लल्लांची मूर्ती बनविणारे मूर्तिकार अरुण राज यांच्या हस्ते स्वामी रामभद्राचार्य यांचा ताम्रपत्र देऊन सन्मान करण्यात येणार आहे. श्रीराम कथेच्या अनुषंगाने सर्व प्रकारचे काटेकोर नियोजन होण्यासाठी विविध समित्यांची स्थापना केली जाणार आहे. समित्यांमध्ये नारी शक्ती अधिकाधिक स्थान असणार आहे. तीस हजार भाविक बसतील अशा पेंडॉलमध्ये महिला आणि पुरुष भाविकांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, पत्रकार बांधव आणि त्यांच्या कुटुंबांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची अद्ययावत व सुसज्ज व्यवस्था, प्रसाधनगृह, कथास्थळी अतिशय नियोजनबद्धपणे राहील. भाविकांना कुठल्याही बाबींची शोधाशोध करावी लागणार नाही अशी व्यवस्था करण्यावर भर दिला जाणार असल्याचं उद्योजक संदीप अग्रवाल यांनी सांगितलं. ट्रस्टचे कैलास अग्रवाल, संदीप अग्रवाल, उद्योजक ओमप्रकाश अग्रवाल, विनोद मित्तल, युवराज करंकाळ, कमलाकर अहिरराव, दीपक शेलार, दीपक अहिरे, सुनील अग्रवाल, अभिषेक अग्रवाल, संजय बोरसे, राजेंद्र खंडेलवाल, चेतन मंडोरे, हेमंत पाटील यांच्यासह भाविक यावेळी उपस्थित होते.
भागवत कथा, श्री कृष्ण कथा, दुर्गा कथा, हर कथा धुलिया की परंपरा रही है. परम पूजनीय डोंगरे महाराज जी से जब कथा थी तब से, और सबसे ज़्यादा तो मेरे को प्रेरणा मिलती थी, हमारे रोड से जाते थे पूर्णमल काका जी, दादाजी, वो बोलते थे भगवान की कथा और भगवान का नाम ये हमेशा स्मरण करते रहना चाहिए. तो भगवान नाम स्मरण के लिए ही ये सब नित्य क्रम से कथा जो एक तारीख से दो तारीख से नौ तारीख तक रखी है. गुरुजी का आगमन एक तारीख को होगा. एक तारीख को दोपहर को चार बजे जमनालाल बजाज रोड से शोभा यात्रा निकलेगी.
गुरुजी शोभा यात्रा में रहेंगे और उनके शिष्य भी वही रहेंगे, गुरुजी गाड़ी में रहेंगे और शोभा यात्रा वहाँ से निकल के गौशाला तक आएगी। फिर दो तारीख से नित्य से तीन से छः, तीन बजे से छः बजे तक कथा रहेगी, रोज ये रहेगा। तीसरे दिन जन्म होगा, पांचवें दिन विवाह होगा और आखिरी दिन राज्याभिषेक होगा। ऐसा उन्होंने मुझे क्रम दिया है, वो हिसाब से सब कार्यक्रम रहने वाले हैं। मैं परम पूजनीय आनंद जीवन स्वामी से निवेदन करूंगा हमें आशीर्वचन दें।
जय श्री राधा कृष्ण, जय श्री स्वामी नारायण। ये पवित्र भूमि है, गाय का सदैव निवास है। गावो सर्वस्य मातरः, गावो सर्वदेवमयः। ऐसी पवित्र भूमि पर अनेक कथा हुई है और dhule में धुरंधर कथाकारों को लाना वो पूरणमल बारूराम जी सेठ करते थे और बड़े पैगाम पे आयोजन करते थे और वही परंपरा आज तक चालू है, क्योंकि पद्म विभूषित जगतगुरु और सही मायने में ज्ञान गुरु आचार्य प्रवर श्री राम भद्राचार्य का यहाँ आना वो तो बहुत बहुत बड़ी बात हो गई। श्री राम दो हज़ार पच्चीस जनवरी दो से नौ जनवरी तक श्री राम कथा का आयोजन dhule में प्रसिद्ध गौशाला में किया गया है। बहुत बड़ा अपना सद्भाग्य है कि आचार्य प्रवर श्री राम भद्राचार्य जी महाराज खुद स्वयं यहाँ पधार कर अपने को रामचरित्र चरित्रामृत सुनाएंगे। तो dhule शहर की और dhule जिला की और पूरे खानदेश की सब जनता को मैं विनंती करता हूँ कि बड़ा भाग्य है कि ऐसा श्रेष्ठ अवसर अपने को मिला है, तो कथा का लाभ अवश्य लेना विनंती है।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोड मोगलाई परिसर नाभिक समाज संस्था dhule व नाभिक समाजातील दानशूर व्यक्तिमत्वांच्या संयुक्त विद्यमाने संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिर भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. dhule शहरातील महिंदळे शिवार येथील सिटी सर्वे नंबर ब्याऐंशी एक या जागेवर संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला.
गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी साक्री रोड मोगलाई परिसर नाभिक समाज संस्था dhule व नाभिक समाजातील दानशूर व्यक्तिमत्व यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्यात आला. निधीच्या माध्यमातून संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला. याप्रसंगी अध्यक्ष प्रवीण सैंदाने मोगलाई परिसर, सचिव सुनील सैंदाने यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. या संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिरासाठी युवराज वारुळे, राजेश महाले, सतीश वाघ, कुणाल सोनवणे, किरण महाले, प्रवीण सैंदाने, दादाजी महाले, प्रतिभा बोरसे, दीपक चित्ते, बापू पगारे, बळवंत रनाळकर, अतुल चित्ते, विलास देवरे, संजय अहिराव, भटू सूर्यवंशी, बाबूराव सूर्यवंशी, बालचंद्र चित्ते, महेश महाले, दशरथ खोंडे, प्रमोद पवार, दीपक महाले, गुलाबराव पवार, तुकाराम सोनवणे यांनी या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिल्यानं या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तर संत शिरोमणी संत सेना महाराज मंदिरासाठी अध्यक्ष प्रवीण सैंदाने, सचिव सुनील सैंदाने यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. यासाठी सर्व समाज बांधवांचं देखील सहकार्य लाभलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण महाले, युवराज वाळुरे, राजेश महाले, बापू अहिरराव, संजय अहिरराव, प्रकाश जाधव, बी के सूर्यवंशी, बालचंद्र चित्ते, अतुल चित्ते, विशाल चित्ते, बापू पगारे, धनराज महाले, जगदीश महाले, जगदीश बोरसे, आबा सैंदाने, प्रवीण सैंदाने, सुनील सैंदाने, भूषण पगारे, पंकज ठाकरे, शांताराम महाले, भगवान चित्ते, संपूर्ण मोगलाई परिसर व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
संत शिरोमणी सेना महाराज यांना वंदन करतो. आज मोगलाई परिसर नाभिक समाज मंदिराच्या भूमिपूजनाप्रसंगी सर्व शहरात, dhule शहरातून तसेच मोगलाई परिसरातून सगळे पदाधिकारी आज जमा झाले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच संत शिरोमणी सेनाजी महाराज मोगलाई परिसर नाभिक समाज संस्था व dhule शहरातील देणगीदार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मोगलाई परिसर नाभिक समाज मंदिराचे भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित झाले संपन्न झालेला आहे. तरी या कार्यक्रमाप्रसंगी ज्या देणगीदारांनी नावे दिलेले आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. युवराज नारायण वारुडे, राजेश यशवंत महाले, सतीश गुलाबराव वाघ, कुणाल राजेंद्र सोनवणे, किरण ब्रिजलाल महाले, प्रवीण सुगडू सैंदाने, दादाजी बुधाजी महाले, प्रतिभा राजेंद्र बोरसे, दीपक यशवंत चित्ते, बापू शंकर पगारे, बळवंत साहेबराव रणळकर, अतुल चैत्राम चित्ते, विलास शंकर देवरे, संजय काशीनाथ अहिरराव, बटू पुंडलिक सूर्यवंशी, बाबूराव धर्मा सूर्यवंशी, बालचंद्र नामदेव चित्ते, महेश संतोष महाले, दशरथ सीताराम खोंडे, प्रमोद जगन्नाथ पवार, दीपक सुरेश महाले, गुलाबराव आनंद पवार, तुकाराम तुकाराम तुळशीराम सोनवणे इत्यादींनी या कामासाठी निधी उपलब्ध करून आज या भूमिपूजनाचं आयोजन संपन्न झालेलं आहे. आणि या कार्यक्रमाप्रसंगी जे काही उपस्थित झालेले समाज बांधव त्यामध्ये किरण ब्रिजलाल महाले, युवराज नारायण वारुळे, राजेश यशवंत महाले, बापूजी आयरे, संजय आयराव, प्रकाश जाधव, बी के सूर्यवंशी, बालचंद्र चित्ते, अतुल चित्ते, किरण विशालांना चित्ते, बापू पगारे, धनराज महाले, जगदीश महाले, जगदीश बोरसे, धनराज महाले, आबा सैंदाने, प्रवीण सैंदाने, सुनील सैंदाने व शांताराम भाऊ महाले या सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली व हा कार्यक्रम यशस्वीसाठी पार पाडला. तसेच मोगलाई परिसरातील सर्व समाज बांधव, दुकानदार बांधव, साखर दुकानदार बांधव यांनी या देणगीसाठी खूप खूप प्रयत्न केलेले आहे व पुढील कामासाठी आम्हाला असंच सहकार्य करत राहावा, जेणेकरून येणाऱ्या काळात हा एक नाभिक समाजासाठी पूर्ण dhule शहरामध्ये एक आदर्श आहे की हा कुठल्याही राजकीय याचा निधी न आणता प्रथम असं स्व स्वनिधीतून आम्ही हे काम पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आज सर्वांच्या समाज साक्षीने हा पूर्ण केलेला आहे. या भूमिपूजनाचे जे मानकरी आहे मोगलाई परिसर नाभिक समाज संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रवीण भाऊ सैंदाने, प्रवीण भाऊ सुब्बू सैंदाने आणि सुनील भाऊ नारायण सैंदाने यांच्या हस्ते या भूमिपूजनाचा आज संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाची सुरुवात संत सेना महाराजांचे प्रतिमा पूजन माननीय संस्थापक अध्यक्ष मोगलाई परिसराचे किरण भाऊ महाले यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून सदर भूमिपूजनाला सुरुवात करण्यात आली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.